नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सकाळ यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ STI 2012. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी दैनिक सरासरी तापमान कक्ष जास्त आहे? 1 अलिबाग, 2 पुणे, 3 कोल्हापूर, 4 नागपूर. तर या PYQचं उत्तर होणार 4 नागपूर. पुढील PYQ ASO 2012. महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशात नैऋत्य मान्सून वाऱ्यांच्या दोन्ही शाखापासून पाऊस मिळतो? 1 मराठवाडा, 2 कोकण, 3 खानदेश, 4 विदर्भ. तर या PYQचं उत्तर होणार 4 विदर्भ. पुढील PYQ ASO 2011. महाराष्ट्रातील रिकाम्या जागा येथे सर्वात जास्त पाऊस पडतो. 1 चिखलदरा, 2 तोरणमाळ, 3 आंबोली, 4 गडचिरोली. तर या PYQचं उत्तर होणार 3 आंबोली. पुढील PYQ ASO 2011. पर्जन्य छायेच्या प्रदेशामध्ये रिकामी जागाचे स्थान आहे. 1 महाड, 2 वाई, 3 महाबळेश्वर, 4 नाशिक. तर या PYQचं उत्तर होणार 2 वाई. पुढील PYQ PSI 2011. खालीलपैकी कोणत्या ठिकाणास महाराष्ट्रातील चेरापुंजी असे म्हटले जाते? 1 माथेरान, 2 आंबोली, 3 रामटेक, 4 लोणावळा. तर या PYQचं उत्तर होणार 2 आंबोली. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.